दाजीच्या मतदारसंघात मेहुण्याचे शक्तीप्रदर्शन. नांदेडमध्ये दाजी भाऊजीच्या राजकारणाला आता रंगत आली. 8 दिवसापूर्वी जंगी शक्तीप्रदर्शन करत भास्करराव पाटील खतगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्याच नरसी शहरात आज अशोक चव्हाण यांचे जेसीबीद्वारे फुले उधळत स्वागत करण्यात आले. चव्हाण यांची मिरवणूक काढत भाजपने मोठे शक्तीप्रदर्शन केले. या शक्तीप्रदर्शनातून नायगाव नरसी मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे, हे या शक्तीप्रदर्शनातून अशोक चव्हाण यांनी दाखवून दिला. त्यामुळे भोकरप्रमाणे अशोक चव्हाण यांनी आपले लक्ष आता नायगाव मतदारसंघात देखील वाढवले आहे की काय, अशी चर्चा सुरू आहे. भाजपचे श्रावण पाटील भिलवंडे यांच्या वतीने अशोक चव्हाण यांचे जंगी स्वागत करण्यात आले. श्रावण पाटील भिलवंडे यांच्या निवासस्थानी अशोक चव्हाण यांनी सदिच्छा भेट देऊन कार्यकर्त्यांशी चर्चा केली.
नाही, शक्ती प्रदर्शन नाही. मी आज सगरोळीला पूर्वनियोजित कार्यक्रम माझा ठरला होता. प्रमोद देशमुख यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो सगरोळीला. बाबासाहेब देशमुखांचा 100व्या वर्षामध्ये जन्मशताब्दीचा कार्यक्रमाची सुरुवात ही सगरोळीला झालेली आहे. त्यांनी मला आवर्जून बोलवलं होतं, त्या कार्यक्रमासाठी मी गेलो होतो आणि तो कार्यक्रम आटपून श्रावण भिलवंडे यांनी माझी आठवण केली होती की आपण आलं पाहिजे. भिलवंडेंचंच गाव आहे हे, त्यामुळे श्रावणकडे यायचा पहिलाच योग माझा आहे,
हे लक्षात ठेवा.
त्यामुळे श्रावणने माझी आठवण केली आणि त्यांनी मला आवर्जून या ठिकाणी निमंत्रित केल्यामुळे फक्त एकच श्रावण राहिले होते यायचे भिलवंडे, त्यामुळे तिथे मी आलो आहे आणि माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्या पक्षाचं काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांनी मला निमंत्रित केलं म्हणून मी त्यांना भेटायला आलो आहे. आणि योग असा आहे की त्यांनी ते सोसायटी इलेक्शन जिंकले आहेत, हा एक दुग्ध शर्करा योग आहे.